सातारा जिल्ह्यातील नागझरी ग्रामपंचायतीच्या लोकनियुक्त सरपंच वैशाली यादव यांच्या विरोधातील अविश्वास ठरावासाठी आवश्यक असणारे मतदान न झाल्याने कोरेगाव तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे यांनी अविश्वास ठराव नामंजूर केला. इतर काही ग्रामपंचायत सदस्यांनी अविश्वास ठराव केल्यापासून तहसीलदारांनी निर्णय देईपर्यंत नेमके काय काय घडले जाणून घेत आहेत सरपंच परिषदेचे प्रदेशाध्यक्ष जितेंद्र भोसले यांच्याकडून J.J. न्यूजचे संपादक जयदीप जाधव.
जितेंद्र भोसले, सरपंच परिषद अध्यक्ष म्हणून मी महाराष्ट्राला काम पाहतो आणि या गावचा माजी सरपंच म्हणून गेली 97पासून ग्रामपंचायतीची सत्ता या ठिकाणी माझ्या पॅनलच्या ताब्यामध्ये आहे आणि एक सुंदर असं गाव, आदर्श गाव बनवण्याचा आमच्या पॅनलच्या वतीनं या ठिकाणी नागझरी गाव हे राज्यामध्ये अल्पावधीत नावलौकिक मिळवलेलं गाव म्हणून या ठिकाणी नावारूपास आलेलं आहे.
सध्या मध्यंतरी तुमच्या ग्रामपंचायतीच्या काही सदस्यांनी कोरेगाव तहसील कार्यालयात सरपंचांच्या विरोधात अविश्वास ठराव दाखल केला होता. त्याबाबत काल तहसीलदारांनी ग्रामपंचायतीमध्ये त्याबाबत मतदान घेतलं. नेमकं काय झालं?
मुद्दा असा आहे की ज्यावेळेला 2022ला आमची ग्रामपंचायतीची सार्वत्रिक निवडणूक झाली, त्या निवडणुकीमध्ये आमच्या पॅनलला 8 सीटा निवडून आलेल्या होत्या आणि एक अपक्ष आणि एक विरोधी पॅनलची आलेली होती. म्हणजे पूर्ण बहुमतानं सरपंचासह आमचं पॅनल आलेलं होतं. परंतु या ठिकाणी राज्यात वर ज्या घडामोडी झाल्या त्याचं लोन गावापर्यंत पोहोचलं आणि त्यामुळं काही सदस्य आमचे मागल्या गेल्या एक वर्ष दीड वर्षापूर्वी आमच्या पॅनलमधनं फारकत घेऊन दुसरीकडे गेले. आम्ही शेवटी लोकशाहीमध्ये प्रत्येकाच्या ह्याचा आदर करायचा असतो. शेवटी निवडून ज्या लोकांनी आणलं त्यांच्या मनात दुःख झालं का? 100% दुःख झालं की कोणाचाही कसलाही त्या पॅनल जे गेलेले आहेत त्यांचा एक रुपया न घेता ज्या मतदारांनी गेली तळहात मतदान करत आले त्यांना दुःख झालं. परंतु शेवटी लोकशाहीला जसा परिस्थिती येईल, जसा प्रसंग येईल त्या पद्धतीने चालायचं असतं. त्या पद्धतीने आम्ही सुरू केलं. गेली 2 वर्ष ती गेल्यानंतर त्यांचं एकच डोक्यात होतं की आम्ही सरपंच विश्वास ठरावानं घालवणार आणि सगळी सत्ता काबीज करणार. हे ते 2 वर्ष झालं करत होते. मग 2 वर्ष प्रयत्न सुरू होते, 2 वर्ष सदस्य पडायचे यांना त्या कारणाने. आणि अलीकडच्या नवीन काळामध्ये काय झालंय, सदस्य हा सेवा करण्यासाठी निवडून जनतेनं दिलेला लोकप्रतिनिधी आहे.
परंतु अलीकडच्या काळामध्ये सदस्य झाला की त्या सदस्यांना पैसे मिळवायचं, पैसे मिळते, पैसे खायचं, असा काहीतरी एक ट्रेंड निर्माण झालेला आहे. आणि ह्या ट्रेंडखाली त्यांनी मग तुम्हाला काय दिलं, 25 वर्ष तुम्हाला काय मिळाले, असा आभास निर्माण केला जातो आणि केला गेला. त्यामुळं शेवटी स्वार्थ प्रत्येकाला जागा झाला आहे. महाराष्ट्र राज्यामध्येच जर आमदार खासदारच जर असं करीत असले तर ग्रामपंचायत सदस्य बी मग त्या गोष्टीला कमी पडत नाही, ते या ठिकाणी आम्हाला प्रत्येक गावच्या लोकप्रतिनिधींना त्रास व्हायला लागला. त्या पद्धतीनं मग या ग्रामपंचायतीचे बी सदस्य जवळपास त्या दिवशी 7 तारखेला 8 सदस्य त्यांनी वतीनं ठराव अविश्वास ठराव लोकनियुक्त सरपंचांच्या दाखल केला. मग दाखल केल्यानंतर मला संध्याकाळी समजलं असं असं झालं म्हणून. मी पुण्यात होतो आणि तिथून मग मी निघून आलो. आणि मग शेवटी कसं आहे, गेले अनेक वर्ष म्हणजे 2097पासनं या गावामध्ये माझी सत्ता आहे, पण एकही पंचवार्षिक आमची बिन वादाची बिन तक्रारीची या विरोधकांनी जाऊन दिली नाही. 6 पंचवार्षिक, पहिली 97ला विश्वास ठराव आणला, 2008ला हे 39 खाली कारवाई केली, 2012-13ला तीच परिस्थिती अविश्वास ठराव आणला, पुन्हा 2019ला मी लोकनियुक्त होतो त्यावेळेला बी या ठिकाणी त्यांनी 39 खाली कारवाई काहीतरी हे जाऊन सत्तेचा वरिष्ठ सत्तेचा गैरवापर करून अडचण आणली. 2017 14 ते 17 बॉडी होती त्याही बॉडीला आणली आणि आताही आणली. म्हणजे 6 पंचवार्षिकमध्ये हे विरोधक आहेत यांना कामच दुसरा विषय नाही, जनता कधीच त्यासनी जनतेनं कधीच त्यांना यश दिलं नाही, परंतु असं कुरबुड्या करायच्या आणि त्रास द्यायचा. मग हा त्रास सोसून का होईना आपण त्यातनं मार्ग काढतो. शेवटी सत्ता महत्त्वाची असते, सत्तेपुढं शहाणपण चालत नाही, हे मला ज्ञात आहे. आणि त्यामुळं मग आता काही झालं तरी सत्ता आपली राहिली पाहिजे. आज मी राज्याला मार्गदर्शन करतोय सरपंचांना, आणि माझाच जर सरपंच अविश्वास ठरावून गेला तर मग ते मला कमीपणा लक्षण होतं. त्यामुळं मी पुण्यातनं आलो की 1 वाजल्यापासून त्यांनी कुठं लोक आणलेत कुठं ठेवलेत त्याचा वेध घेतला. आणि शेवटी गाव पातळीत बोळातलं राजकारण ज्याला जमतं त्याला जमतं, ते जितेंद्र भोसल्याला परिचित आहे. आणि
माझं एक म्हणणं असं आहे की जे राज्य पातळीवर विधानसभा असेल, लोकसभा असेल, ज्या निवडणुका ज्या पद्धतीनं फोडाफोडी पळवापळवी झाडी डोंगर अमुक तमुक जसा विषय चालतो अगदी तसं लोन प्रॉपर तुमच्या गावापर्यंत पोचलं असं ह्या ठरावाच्या माध्यमातून जे आता मतदान झालं काल त्या वेळेला तसं जाणवलं. तुम्ही कुठं नेले होते उमेदवार तुमचे?
आता कसं आहे, डोंगर झाडीशिवाय उमेदवार ठेवायला जागाच नसते. त्यामुळं इथनं गावामधून ज्या वेळेला संध्याकाळचं सकाळचं आम्ही त्यांना हे केलं, म्हणजे ट्रान्सफर करायचा, दुसरीकडे घेऊन जायचा प्रयत्न केला.
हं, हं, हं,
त्यावेळेला सगळे अस्त्र वापरले गेले, त्यांचं मोबाईल इथंच ठेवलं.
हं.
कारण आता नवीन तंत्रज्ञानमध्ये मोबाईल ट्रॅकिंग केलं की कुठं गाडी गेली काय समजतं. त्यामुळं ते ज्या दिशेनं जायचे त्या दिशेच्या उलट दिशेला मोबाईल नेऊन असं ते बऱ्यापैकी आम्ही नियोजन केलं. आणि जिथं सुरक्षित ठिकाण आहे, जिथनं सदस्य सापडू शकत नाहीत अशा ठिकाणी सदस्य घेऊन गेलो.
सदस्यांच्या इच्छेप्रमाणेच ते त्यांच्या मर्जीनंच विषय सगळा झालेला आहे.
हा सर, हा मुळात साहेब आमच्या पॅनलची मुद्दा असा आहे की आजपर्यंत आम्ही 97पासून निवडणुकीत कधीही मी माझ्या पॅनलला 6 पंचवार्षिकमध्ये सोसायटी असेल, पंचायत असेल, पंचायत समिती असेल, एकही मत असं दादागिरी दकट दपटशाही मनाविरुद्ध माझ्या पेटीत मत घेतलेलं नाही.
त्यांच्या इच्छेनं काय असेल ते त्यांच्या इच्छेप्रमाणे मताचा.
त्यांच्या इच्छेनं लोकभावनेचा, लोकमताचा आदर घेऊन या ठिकाणी आपण वाटचाल करतो. आत्ता सुद्धा सदस्य आले, ह्यांना एक रुपया दिलेला नाही, ते स्वतःच्या मतानं की काही झालं तरी चालेल, आपण प्रामाणिक आहे. शेवटी या जगामध्ये मी तुम्हाला सांगतो, जरी 10 लाबाडाचं जेवण जेवत असलं तरी 2 प्रामाणिकपणाचं जीवन जगणारे लोक आहेत. आणि म्हणून हे म्हणजे आपला ही धरती जी जिवंत आहे, हे जी सगळं सुरू आहे, निसर्गचक्र सुरू आहे, ही त्या प्रामाणिक माणसांच्यामुळे आहे. लाबाडांचं जीवन जास्त झालंय सगळीकडे, हे मान्य आहे.
गेली किती वर्ष झालं ग्रामपंचायत आपल्या ताब्यात आहे?
1997 पासनं आजपर्यंत, म्हणजे कालपर्यंत वाटत होतं जाते पण नाही गेली.
हां. ते तुमच्या विरोधात एवढं जी बांधणी सुरू आहे, म्हणजे ग्रामपंचायत हातातून घ्यायचं, ह्याच्या मागं कोण कोण बाकीचं, म्हणजे कुठनं कुठनं ताकद लागली का ग्राम पातळीवरच हा विषय सुरू आहे?
नाही नाही, कसं आहे, ह्याच्या अगोदर मला एवढा त्रास होत नव्हता. पण मी सरपंच परिषदेचा अध्यक्ष म्हणून ज्या वेळेला काम पाहायला सुरुवात केली, जे झाड मोठं व्हायला लागलं त्याला आंबा येतात का काय माहीत नाही, पण याच्या अगोदरच दगड घेऊन माणसं उभी राहतात.
हां, हां. हं, बरं.
तसं यातनं मग जिल्ह्यातले राज्यातले आमदार खासदार जे आमच्या विरोध मंडळी आहेत, ह्या मंडळींनी खूप मोठा प्रयत्न केला.
हं, हं.
अगदी शेवट त्यांनी आकडेवारी एवढी मोठी काढली की विधानसभेच्या उमेदवाराला द्यायचं तेवढं सुद्धा द्यायची तयारी ठेवली. नोकरीची ऑर्डर काढून आणली कुठल्या तरी एका कारखान्याची, जिल्हा बँकेचा आमिष दावलं, तुम्हाला देतो, नाहीतर एवढा दर आहे, एवढे पैसे तुमच्याजवळ ठेवा, पण आमच्यावर चला.
बरं. हं. हां.
इतका त्यांनी खूप म्हणजे आटोकाट प्रयत्न केला माझी सत्ता घालवण्याचा.
हं.
तसं वास्तविक मी कधी कोणाच्या आता गेली 10 वर्ष, 6-5 वर्ष झालं मी सरपंच परिषद अध्यक्ष काम पाहत असल्यापासून मी अजिबात कुठल्या पक्ष पार्टी भेद केलेला नाही. जेवढे राज्यातले सगळे सरपंच आहेत ते सगळे सरपंच अटॅचमध्ये आहेत. सगळ्यांच्या दररोज आल्या अडचणी सोडवण्याचं मी काम बघतो. गावामध्ये कधीच आता राजकारण मी अजिबातच करत नाही, म्हणजे जवळपास बंदच केले राजकारण करायचं, जे काय असेल ते समाजकारण, आणि समाजकारणाला वाहून घेतलं. पण कुणाला तरी काय भीती कसली वाटते मला माहीत नाही, पण मला अदृश्य खूप मोठा त्रास दिला जातोय की सत्तेतनं गावची सत्ता घालवायची, वरिष्ठ म्हणजे सरपंच परिषदेला बी खूप मोठ्या प्रमाणात त्रास द्यायचा, आडवं याचं, हे सगळं प्रकार तुम्ही ज्ञात आहे, तुम्ही पत्रकार आहे, तुम्ही बघताय, हे तुम्हाला सगळं माहीत आहे. त्यामुळं हे का घडतंय, कुणामुळं घडतंय हे सगळ्याला माहीत आहे. त्यांनी सुद्धा इतकं म्हणजे इतक्या खाली येऊन इतक्या एखाद्या माणसाला अपमानित करायला, आता थोडक्यात सत्ता कोण आहे सरपंच ह्याला महत्त्व दिलेलं नाही की जितेंद्र भोसलेला टार्गेट करायचं आणि त्यांना कमीपणा द्यायचा, राज्यात मेसेज गेला पाहिजे की यांची सत्ता गेली, यांची सत्ता गेली नाही काय राज्याला मार्गदर्शन काय, असं म्हणजे थोडासा मेसेज चुकीचा घालवायचा प्रयत्न केला. पण शेवटी आम्ही सगळं वस्ताचा डाव मला माहीत आहे, त्यामुळं मी काय कोणाला मेचलेलो नाही.
आता आपल्या ग्रामपंचायतीचे एकूण सदस्य किती सरपंचासह?
एकूण सदस्य 10.
10. ठराव आणला होता इथं. आता किती, काल काय काय प्रोसेस झाली?
त्याचा असा आहे, लोकनियुक्त सरपंच ठराव या ठिकाणी कायदा अगोदर जो पहिला होता तोच होता, 2/3 करायचा, 6 महिन्यात अविश्वास आणायचा.
बर.
परंतु मी सरपंच परिषद अध्यक्ष झाल्यानंतर आम्ही खूप मोठा मंत्रालयीन पातळीवर लढा दिला आणि त्या कायद्यामध्ये सुधारणा केली. त्या कायद्यामध्ये सुधारणा अशी केली की जे 2/3 होतं ती 3/4 या ठिकाणी ठराव झाला पाहिजे हा काय केला. आणि जी 6 महिन्यात सरपंचाला अविश्वास ठराव आणायला जात होती तो 2 वर्ष केला. त्यामुळं पहिली 2 वर्ष आता भोगल्याशिवाय लोकनियुक्त सरपंच अविश्वास ठराव आणता येत नाही. त्यामुळे 2 वर्ष आमची संपली की त्यांनी लगेच कार्यक्रम आखला, 8 सदस्यांच्या सहीने दाखल केला. परंतु 3/4 असल्यामुळं 10च्या 3/4 म्हणजे 8 सदस्य लागत होते. आता आम्हाला ते सगळं कायदा ज्ञात असल्यामुळं शेवटी कायदाच बनवून आपण आणलाय, परंतु कायदा बनवला तो कायद्याची सुरुवात बी माझ्यापासून झाली असं मला काय वाटणार नाही.
पण तुम्ही ते बदलून आणला त्याचा फायदा झाला की.
हा एक झाला की तो जेव्हा बदलून ज्या हाताने आणला त्याच हाताला फायदा झाला की
काल किती सदस्य आले होते?
या ठिकाणी ठरावाच्या बाजून विरोधात 7 सदस्यांनी आमच्या विरोधात मतदान केलं, सरपंचा विरोधात.
सरपंचांच्या विरोधात 7 सदस्यांनी मतदान केलं.
हा, आणि 3 सदस्य म्हणजे सरपंच आणि 2 सदस्य आमच्याबरोबर राहिले. पण आता काय झालं, आता त्याच्या पुढचा विषय असा आहे की जे लोकनियुक्त सरपंच म्हणजे ज्यांच्या अविश्वास ठराव आला त्या सरपंचावर अविश्वास आल्यानंतर पुन्हा 2 वर्ष अविश्वास ठराव आणता येत नाही आणि राहिलेले 6 महिने म्हणजे निवडणूक कालावधी संपायची 6 महिने, असा 2.5 वर्ष आता अविश्वास ठराव आणता येत नाही.
तोपर्यंत कालावधी
तो एक मोठा सरपंचांना दिलासा मिळालेला आहे. आणि त्याच्या पुढे जाऊन दुसरा विषय असा झाला की त्या 2.5 वर्षामध्ये ज्यांनी अविश्वास ठराव आणला त्यांचं कुठेही मत सरपंचांना घ्यायची गरज लागत नाही.
म्हणजे सगळ्या बाजूनं नुकसान विरोधकांचं झालं.
हो, तसं वास्तविक पाहायला गेलं तर आम्ही ते बाजूला गेल्यावर छान काम चाललं होतं 1.5 वर्ष, कुठेही विवाद नव्हता. ते त्यांच्या पद्धतीनं काम करा म्हणलं तर आम्ही आमच्या पद्धतीने काम चाललं होतं. कुठेही त्यांना आम्ही अडवलं नव्हतं. कुठेही आमच्या सरपंच महिला सरपंच आहेत आणि मी त्यांना खास करून विनंती केली होती की तुमचा माझा आमचं राजकीय भांडण आहे, नागझरीचं भांडण हे जुनं खूप वर्षापूर्वीचं राजकीय आहे, 2-3 घराण्यातला हे वाद आहे, हे वाद माझ्यासाठी करा तुम्ही, परंतु लोकनियुक्त महिला सरपंच आहेत, मागासवर्गीय समाजाचे आहेत, त्यांना असला त्रास, त्यांना अवमान करणं, ज्याच्यावर अविश्वास ठरवतो त्यालाच माहीत आहे काय असते ते.
राजकीय. बरं.
आणि महाराष्ट्रातल्या अशा महिला सरपंचावर मी का या ठिकाणी सरकारला मागणी करणार आहे की महिला सरपंचा अविश्वास ठराव रद्द करा, अविश्वास ठराव महिला सरपंच आला नाही पाहिजे. आज महिलाचा सन्मान करणारे हे महाराष्ट्र आहे आणि त्याच राज्यामध्ये जर महिलांच्या एक मतांना 0 मतांसुद्धा पारित नाही, तो ठराव महिलांच्यासाठी पूर्णपणे रद्द करण्यात यावा अशी मी सरपंच परिषदेच्या वतीने मागणी करणार आहे.
महिला. बरोबर. तुम्ही आता ह्या विजयानंतर तुम्ही जे विरोधकांना काय सांगाल, इशारा काय द्याल?
मला एवढंच सांगायचं आहे, कसं आहे, विरोध किती वर्ष करावा, विरोध किती वर्ष करावा ह्याला मर्यादा असते. मी 97ला वय वर्ष 18 असताना या महाराष्ट्राचा पहिला देशातला सरपंच आहे, स्वतःचं पॅनल स्वतः तयार करून त्या एवढ्या कमी वयात त्या दिवसापासून मी माझी सत्ता अबाधित राखली आहे.
एवढ्या कमी वयात.
प्रामाणिकपणानं काम केल्याशिवाय पुन्हा पुन्हा सत्ता येत नाही.
बरं.
एकदा तुम्ही अपघातानं सरपंच व्हाल, दुसऱ्यांदा होत नाही, तिसऱ्यांदा होत नाही, चौथ्यांदा, 6 वेळा सलग सत्ता आमची या गावामध्ये मला दिली, गावाने एक हाती दिली, सोसायटी पंचायत एक हाती, आणि तेही विजय होताना काठाव नाही, फरकानं 10-0, 8-2, 9-0 अशी कायम सत्ता दिली.
हां. फरकानं.
एवढी सत्ता देत असताना जनमताचा कुठेतरी विरोधकांनी आदर केला पाहिजे की आपल्याला जनता देत नाही, आपण शांत बसावं.
आधार राखला.
बरं, तुम्हाला सत्ता पाहिजे असती तर आमच्यात सामील हो म्हणून मी बऱ्याच वेळा सांगितलं, पण त्यांना एकच डोक्यात की जितेंद्र भोसल्याला आम्ही हे करायचं म्हणजे पराभूत करूनच सत्ता घेणार, त्यांनी पण बांधले. पण मला बी मग तुम्हाला माहीत आहे, मी मग संघर्षातलं नेतृत्व आहे.
हां.
जो माणूस 18 वर्षी सरपंच होतो तो काय कच्चा असणार आहे का?
हां.
पक्क माझं गाडगं भाजलेलं आहे. त्यामुळे मी यसनी कधीच ऐकणार नाही. त्यांना आता वाटत होतं यश आता कुठल्या तरी बाजूने आपल्याला मिळेल, पण यश मिळायचा संबंध झालेला नाही आणि येऊन दिलं नाही. त्याचं कारण असं की सगळे जे डाव असतात राजकारणातले ते सगळे डाव मी परिचित, वय कमी असल्यामुळं, कमी वयात मला हाताळायला मिळाल्यामुळं मी पाठ करून ठेवलेत आणि मग कधी कुठला डाव बाहेर काढायचा, कुठं वापरायचा ते वापरीत असतोय. त्यामुळे विरोधकांनी सगळं करून बघितलं, एकत्र येऊन बघितलं, फुटून बघितलं, माझी माणसं उभी करून बघितली, पण त्यांना कधी यश आलेलं नाही.
नागझरी ग्रामपंचायतचे लोकनियुक्त सरपंच वैशाली धनाजी यादव बोलते.
काल आमच्या गावामध्ये माझ्यावरती 8 सदस्यांनी अविश्वास ठराव आणण्याचा प्रयत्न केला आणि त्या अविश्वासामध्ये असं लिहिलं होतं की सरपंच मॅडम आमच्या म्हणजे सदस्यांचं मत न घेता स्वतःच मनमानी कारभार करतात, सदस्य आणि नागरिकांशी उद्धटपणे बोलतात आणि म्हणजे मनाचाच कारभार करतात, असं माझ्यावरती त्यांनी टीका केलेली आहे. तर मला सगळ्यांना सांगायचं की यातले एकही प्रकार मी असं कधी केलेला नाही आणि जे येत्यात विरुद्ध असणारे बेती लोक त्यांच्याशी मी कधी उद्धटपणे वागलेली नाही किंवा त्यांना मी पूर्णपणे जिथल्या तिथं ज्या प्रत्येकाला मान सन्मान हा दिलेला आहे. उलट मीटिंगमध्ये माझंच न ऐकता सदस्यांनी माझ्यावरती प्रत्येक निर्णय थोपवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरीही मी त्यांना साथ देऊन की एक गावातच आपले सगळं काम होते, गावच्या बाहेर काही होत नाही, त्यांच्या प्रत्येक मताला सहमती देऊन मी आत्तापर्यंत सगळं काम केलेलं आहे. तरी फक्त वाईट एवढंच वाटतंय की एवढं न गावात असं कुणाशीही न वागता त्यांनी माझ्यावरती असा विश्वास आणण्याचा प्रयत्न केला. आणि एक मी महिला सरपंच होती, माझ्या कारभार काय मी कुणाच्या हातात दिला वगैरे काही नव्हता, माझा मी स्वतः करत होती, पण सगळ्यांना सहमतीत घेऊन कारभार करत होती. तेवढंच वाईट वाटतंय. आणि असं कुठल्याही गावच्या महिला सरपंचांच्यावर असा प्रकार घडू नये असं मला वाटतं. आणि आता त्यांनी मला थोडंसं राजकारणाच्या दृष्टिकोनातून असं करण्याचा प्रयत्न केला. आतापर्यंत राजकारण काय असतं हे मला माहीत नव्हतं, पण त्या लोकांनी मला आता माहिती करून दिलेलं आहे आणि नकळतपणे मला राजकारण करण्यास भाग पाडलेलं आहे त्यांनी. तर त्यांनी एवढं लक्षात ठेवावं, मला ज्या यातना झाल्या या 2 वर्षात इतर गोष्टी बऱ्याचशाच घडल्या, पण त्याला मी न डगमगता त्यांच्याबरोबरच व्यवस्थितपणे राहून प्रत्येक कारभार केला आणि तरीही शेवट माझ्यावर त्यांनी अशी टीका करून मला त्या गोष्टीचं वाईट वाटतंय. तर त्यांनी त्याची आपली दक्षता घ्यावं की मला याचा खूप त्रास झाला आणि त्या त्रासाचा मग परिणाम मलाही बघावा लागतो आणि दुसऱ्यांनाही बघावं लागणार.